हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण नेहमीच रोल बनवून आळूवडी बनवत असतो, पण आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आळूवडी कशी बनवायची ती रेसिपी दाखवणार आहे. आणि ते पण आपल्या टेरेस गार्डनमध्ये ही आळूची पानं लावलेत, ती दाखवते मी तुम्हाला. किती सुंदर अशी ही पानं आली आहेत. हे बघा, सुंदर अशी कुंडीत किंवा ह्या पिशवीत लावून देखील आपली ही आळूची पानं आलीत. हीच पानं काढून आपण आळूवड्या बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता किती फ्रेश एकदम आपली घरचीच ही आळूची पानं आहेत. ह्याच पानांनी आपण आज आळूवडी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीकडे वळूया. आळूवडी बनवण्यासाठी 8 ते 10 ही आळूची पानं आपण यूज करणार आहोत. 200 ग्राम चण्याचं पीठ किंवा बेसन, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, हा चिंचेचा घोळ तयार करून घेतलाय आपण. नंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पूड, 2 चमचे पांढरे तीळ, चमचाभर गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि तेल यूज करणार आहोत. सर्वात आधी आळूवडी बनवण्यासाठी आपण आळूची पानं कशी ओळखायची ते मी तुम्हाला सांगते. ही जी आपली ब्राऊन देठवाली पानं असतात ना, आणि हा बघा हा जो डार्क ग्रीन कलर असतो, ही पानं आपण आळूवडीला वापरतो. आणि जो लाईट ग्रीन कलर आणि ज्याचा देठ अगदी लाईट ग्रीन कलरचाच असतो ती पानं आपण नेहमी भाजीसाठी वापरतो. ही पानं जरा कमी खाजरी असतात आणि ती पानं थोडी जास्त खाजरी असतात. आता ह्याची देठ आपण काढून घेणार आहोत. हा देठ आपण तोडून घेऊया आणि आता अलगद हाताने ह्याच्या आपण शेरा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सर्व पानांच्या आपण अशाच शेरा काढून घेणार आहोत. सर्व पानांची देठं आणि शेरा काढून झाल्यात. आता आपण ह्याच्यासाठी बॅटर तयार करून घेऊया. हा बोल घेतला एक मी, ह्यात आपण हे 200 ग्राम बेसन पीठ घेतोय आणि पीठ कधी चाळून घ्यायच्या म्हणजे मिक्स करताना त्याच्या गुठळ्या होत नाहीत. नंतर तांदळाचं पीठ ॲड करूया ह्याच्यामध्ये. लिंबा एवढी चिंच मी पाण्यात भिजवून थोडी मिक्सरला लावून घेतलेली आणि चिंच आवर्जून घाला म्हणजे पानांचा खाजरेपणा कमी होतो. हळद, हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हाच मी यूज करणार आहे चमचाभर. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलात तरी चालेल. ही धणाजिरा पूड आहे, धणाजिरा आणि बडीशेप पूड आहे. ह्याचा व्हिडिओ पण मी ऑलरेडी अपलोड केलाय की ही पावडर किंवा ही पूड कशी बनवायची आहे ती. पांढरे तीळ ॲड करूया ह्याच्यात आणि अगदी थोडेसे ठेवते नंतर गार्निशिंगसाठी वापरायला. एक चमचा म्हणजे 1 टेबलस्पून एवढं हे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. चमचाभरच तेल ॲड करते मी ह्याच्यात. आणि आता हे गूळ घेतलंय, चिंच यूज केली का आपण गूळ आवर्जून यूज करतोच, म्हणजे आंबट तिखट गोड अशी ह्या आळूवडीची टेस्ट येईल. हे गूळ थोडं मी खिसून घेते म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होईल ह्या बॅटरमध्ये. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण आता एकत्र करूया, पण अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून हे बॅटर आपल्याला जाडसर बॅटर म्हणजे भजीला पीठ करतो ना त्याच्यापेक्षा थोडं घट्टसरच हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपलं हे बघा कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. म्हणजे आपण भजीचं पीठ तयार करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसरच ठेवलंय मी. आता लगेचच आपण हे आळूवडी बनवायला सुरुवात करूया. आपण नेहमी आळूवडी बनवताना परात किंवा ताट घेतो, पालथं घालून त्याच्यावर आपण आळूवडी बनवतो, पण आज ही बघा आपली स्टीलची नॉर्मल चाळणच घेतली आहे. ह्याला आपण थोडं तेलाने ग्रीस करून घेऊया. तेलाने ग्रीस करून झालं की हा एक पान आपण घेतलाय. हा पान हे बघा चाळणीपेक्षा मोठा आहे आणि हे आपण ना चौकोनी रोल करणार आहोत, त्यामुळे ह्या पानाचे आहेत ना हे दोन्ही पाट आणि हा टोक मी जरा कट करून घेते. हा पुढचा टोक देखील आपण थोडा कट करून घेणार आहोत आणि जरी हे आपण कट केलं तरी पण ते काय वेस्ट जाणार नाही, ते मध्ये मध्ये आपण व्यवस्थित त्याच्यावरच ठेवणार आहोत. आणि हे बघा ही जी पानाची डार्क ग्रीन म्हणजे किंवा सॉफ्ट बाजू आहे ना ती अशी पालथी ठेवायची आहे आणि ही जी हार्ड बाजू आहे ज्याला शेरा असतात ती बाजू अशी ठेवायची आहे. आता ह्याच्यावर आपण थोडं बॅटर घेऊन बॅटर स्प्रेड करायचं आहे.
तुम्ही हाताने देखील करू शकता ह्याला स्प्रेड. एका पानाला हे बॅटर आपण लावून घेतलंय. आता दुसरं पान देखील आपण तसंच ठेवणार आहोत. त्या साईजप्रमाणे थोडं कट करायचं आहे. नंतर आपण जी ही लहान लहान टोकं वगैरे तोडून घेतलेली ना ती थोडी कट करून आपण त्याच्यावर लावून घेऊया, म्हणजे पूर्णपणे ते कव्हर होऊन जाईल. दुसरं पान देखील आपण ह्याला कव्हर करून घेतलंय. आता ह्याच्यावर पुन्हा आपण हे बॅटर स्प्रेड करायचं आहे आणि अशाच पद्धतीने उरलेली पानं देखील मी ह्याच्यावर अशी ठेवेल. एक एक ठेवायचं आहे, बॅटर लावायचं आणि पुन्हा दुसरं पान आपण त्याच्यावर ठेवायचं. असं करून मी हा रोल तयार करून घेते. जवळपास पूर्ण हा रोल आपला तयार होत आलाय. आता ही शेवटचं पान आहे, हे पण व्यवस्थित मी ॲडजस्ट करून घेते. आता ह्याला पुन्हा आपण बॅटर लावून घेऊया. जेवढं बॅटर आपण मिक्स केलेलं तेवढं बॅटर अगदी बरोबर यूज झालंय 8 ते 10 पानांसाठी. अगदी अलगद हाताने ह्याला स्प्रेड करून घेऊया. तुम्ही जर माझे नवीन सबस्क्रायबर्स असाल किंवा पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर मी गेल्या वर्षी चिकन आळूवडीचा रोल देखील अपलोड केला होता. तो व्हिडिओ पण कधीतरी बघा, खूप छान लागते चिकन आळूवडी पण. म्हणजे जे अगदी नॉनव्हेज लवर्स आहेत त्यांच्यासाठी खास मी ती आळूवडी बनवलेली. आता हे बॅटर व्यवस्थित स्प्रेड करून झालंय. आता शेवटचं पान ह्याच्यावर आपण ठेवणार आहोत. शेवटचं पान ठेवताना हा बघा, जसं आपण खाली ठेवलं ना ही बाजू वरती, तसंच हे बाजू आपण आता ही वरती ठेवणार आहोत. म्हणजे जी प्लेन बाजू आहे ना ती अशी वर ठेवायची आहे. पूर्ण हा पान मी त्याच्यावर ॲडजस्ट करून घेते.
आणि हाताने छान असा प्रेस करायचा आहे. आता ह्याच्यावर आपण बॅटर नाही लावणार, ह्यानीच आपण ह्या आळूवडीच्या आपल्या रोलला कव्हर करून घेतले. आता ह्याला फक्त आपण थोडं तेलाने ग्रीस करून घेऊया. आणि एका बाजूला मी पाणी देखील उकळवत ठेवले. तेलाने ग्रीस करून झालं की आपला हा आळूवडीचा रोल रेडी झालाय. आता हा आपण वाफवत ठेवूया. ह्या पातेल्यात आपण पाणी उकळवत ठेवलेलं आहे. बघा पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता ही चाळण आपण ह्याच्यावर ठेवूया आणि हे झाकण देणार आहोत. 15 ते 20 मिनिटासाठी आपण मीडियम टू हाय फ्लेमवर ह्याला वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटं झाली आहेत, आपण ही आळूवडी वाफवत ठेवलेली झाकण काढूया. आणि हे बघा, हा पान बघूनच तुम्ही बघू शकता ह्याचा कलर चेंज झालाय. आणि हे साईडला थोडासा हात लावून बघितलं, थोडं कडक झालेलं आहे, म्हणजे ही आपली आळूवडी वाफली गेली आहे. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते, हे झाकण पुन्हा ठेवते. वाफ कमी झाली की आपण ही चाळण काढून घेऊया आणि गार झाल्यानंतरच हे आळूवडी तळणार आहोत. आपला हा आळूचा रोल अगदी आपण हात लावू शकतो असा गार झालाय. आता थोडा साईडने आपण त्याला मोकळा करून घेऊया आणि त्याला आता मी ह्या चॉपिंग बोर्डवर पालथा करून घेणार आहे. थोडंसं हाताने असं, हे बघा किती सुंदर असा आपला हा आळूवडीचा रोल तयार झालाय. ही मागची बाजू आहे आणि ही बघा ही पुढची बाजू. आता ह्याला आपण कट करून घेणार आहोत. आपल्याला हवे त्या आकाराचे आपण लहान मोठे पीसेस कट करून घेऊ शकतो. हे साईडचे काट पहिला काढून घेते, म्हणजे छान चौकोनी असे आपल्याला हे पीसेस मिळतील. हे बघा किती सुंदर असा आपला हा रोल तयार झालाय. तुम्ही बघू शकता लेअर बघा कसे छान आलेत. आता ह्याचे मी स्क्वेअर स्क्वेअर असे ह्याचे पीसेस पाडून घेते. हे बघा अशा पद्धतीने हा रोल मी कट करून घेते आणि नंतर फ्राय करणार आहोत.
सुंदर असे हे बघा चौकोनी तुकडे आपण किंवा स्क्वेअर पीसेस असे हे कट करून घेतलेत. आता लगेचच ह्याला आपण डीप फ्राय करून घेऊया. कढईतलं तेल पण छान गरम झालंय. आता एक एक करून हे आळूवडीचे पीसेस आपण तेलात सोडूया आणि मीडियम फ्लेमवर तळायचे. लक्षात ठेवा, लो फ्लेम करू नका गॅसची, नाहीतर मग लो फ्लेमवर आपण कुठलीही वस्तू तळली तर ती थोडी ऑइली बनते. ह्याला छान उलतपालत करून आपण फ्राय करून घेणार आहोत. आता ह्याला आपण पलटवून घेणार आहोत आणि अगदी 2 मिनिटांसाठीच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत, कारण का ऑलरेडी ते व्यवस्थित आपले वाफले गेलेत. गॅसची फ्लेम मी आता हाय करते. अगदी अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवर ह्याला व्यवस्थित तळून घेऊया आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघितलंच असेल का अजिबात तेलात आपला आळूवडीचा रोल हा स्क्वेअर कट केलाय तरी पण कुठेही ओपन झाला नाही किंवा असं पीठ त्याचं बाहेर नाही आलंय. एकदम परफेक्टली ते फ्राय करून पण होत आहेत. आता हे व्यवस्थित आपले फ्राय करून झालेत, लगेचच हे मी आता काढून घेते. हे बघा सर्व साईडनी किती सुंदर असं फ्राय करून झालंय. आता एक एक करून हे पीसेस मी काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व हे आळूवडीचे पीसेस आपण फ्राय करून घेऊया. एक एक करून सर्व हे आळूवडीचे पीसेस आपण फ्राय करून घेतलेत आणि उरलेला रोल मी फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यात ठेवणार आहे. 10 ते 12 दिवस आरामात हा आपला आळूवडीचा रोल राहतो. आता हे रेडी झालेले आळूवडीचे पीसेस आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असे तयार झालेले हे आपली आळूवडी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल किती छान खुसखुशीत आणि अगदी व्यवस्थित अशी ही आपली आळूवडी तयार झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही खुसखुशीत आळूवडीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही आळूवडी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही खुसखुशीत आळूवडी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेली ही चौकोनी किंवा वेगळ्या पद्धतीची अशी आळूवडीचा रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.